देशपातळीवरील आणि राज्य पातळीवरील अनेक पुरस्कारांनी सन्मानित झालेला कागलचा छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना साखर उद्योगातील एक अग्रेसर कारखाना आहे. व्यवस्थापन, उत्पादन याबरोबरच अनेक पुरस्कार या कारखान्याने मिळवलेले आहेत. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आर्थिक हातभार ठरलेला हा कारखाना रस्त्याशेजारी केलेल्या बगॅसच्या डेपोमुळे मात्र वाहनधारकांच्या रोषास कारणीभूत ठरत आहे. या शाहू साखर कारखान्याचा बग्यास डेपो कागल मुरगुड रोडवर उघड्यावरच आहे. या रस्त्यावर वाहनांची मोठी वर्दळ असते. वाऱ्याच्या झोतामुळे इथला बग्यास उडून थेट वाहनधारकांच्या डोळ्यात जातो आहे. त्यामुळे वाहन चालवताना वाहनधारकांची कुचंबना होत आहे. या डोळ्यात जाणाऱ्या बग्यासमुळे वाहनावरील नियंत्रण सुटून मोठा अपघात होण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. बग्यासचे धारदार कण डोळ्यात जाऊन इजा देखील होत आहेत, पण वाहनधारक याविषयी काहीही न बोलता तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करत आहेत. विविध पातळींवरील अनेक पुरस्कार प्राप्त केलेल्या या कारखाना प्रशासनाने या गोष्टीकडे लक्ष देऊन वेळीच कार्यवाही करणे गरजेचे आहे. याविषयी कारखाना प्रशासनातील एका अधिकाऱ्याकडून माहिती घेतली असता असं समजलं की कारखान्याची जागा अपुरी पडत असल्यामुळे हा बग्यासचा डेपो उघड्या माळरानावर करावा लागतो आहे. हा बग्यास कोजनरेशनसाठी वापरत असून लवकरच हा संपून जाईल अशी माहिती मिळाली. जागेअभावी कारखान्याला उघड्या माळरानाशिवाय पर्याय नसल्याची गोष्ट खरी आहे, पण यावर ठोस उपाययोजना करण्याची मात्र तसदी या कारखान्याने घेतलेली नाही. वाहनधारक बोलत नाहीत म्हणजे त्यांना हा प्रकार मान्य आहे असे मुळीच नाही. त्यामुळे अगदीच अघटित घडण्यापूर्वी आणि वाहनधारकांचा रोष वाढण्यापूर्वीच कारखाना प्रशासनाने यावर उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.